सतत पैशांची करायची मागणी, पत्नीचा पतीने काढला काटा. कर्जाचा डोंगर करून ते फेडण्यासाठी सतत पैशांची मागणी करणाऱ्या पत्नीचा पतीने काटा काढला. खून केल्यानंतर पती स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. ही घटना स्वागतनगर ताई चौक परिसरातील वीटभट्टीजवळ रविवारी रात्री 10:15च्या सुमारास घडली. यासीन सैफन शेख, वय 40, राहणार पात्रुड चौक, सोलापूर असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. तर सैफन मोदीन शेख, वय 49, राहणार किरणनगर, स्वागतनगरजवळ नई जिंदगी असे संशयित आरोपीचे नाव आहे. त्याने स्वतः दिलेल्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सैफन यांची 3 लग्ने झाली आहेत. यास्मिन ही सैफनची पहिली पत्नी होती. घरगुती कारणावरून यास्मिन सैफनला सोडून गेली होती. काही दिवसांपूर्वी ती पुन्हा परत आली होती. त्यांना 21 वर्षाची मुलगी आहे. मुलीच्या लग्नाबाबत चर्चा सुरू होती. यास्मिनला दारूचे व्यसन होते. तसेच तिने कर्जही घेतले होते. कर्ज फेडण्यासाठी यासिन नेहमी सैफनकडे पैशाची मागणी करत होती. पत्नीकडून होणाऱ्या मानसिक त्रासाला तो कंटाळला होता. त्याने रविवारी रात्री चाकूने भोसकून वार करून तिचा खून केला. तिचा मृत्यू झाल्यानंतर खुनात वापरलेला चाकू घेऊन तो MIDC police ठाण्यात हजर झाला. या प्रकरणाचा सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिवे तपास करीत आहेत. यास्मिन हिने पती सैफन याला मला तू 70,000 रुपये कधी देणार आहेस? मला देणेकऱ्यांचे वारंवार फोन येत आहेत. पैसे दिले नाहीस तर तुझ्या घरच्यांना सोडणार नाही अशी धमकी दिली. तसेच सैफन याच्या कानाखाली मारली. त्यावर सैफन याने कमरेला खोचून ठेवलेला चाकू काढला आणि तिच्या पोटावर आणि मानेवर वार केले. तसेच दोन्ही हातांच्या मनगटांच्या नसा कापल्या.